नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, बाबा काय म्हणत आहेत यामध्ये आपण बघूया. बाबा काय म्हणतायत, काय कार्ड देत आहेत बाबा आपल्याला. तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातले प्रश्न बाबांना विचारू शकता, स्वतःच्या गुरूंना विचारू शकता, देवाला विचारू शकता. तुम्हाला काही जे तुमच्या मनात असेल ते तुम्ही त्यांना विचारू शकता. तर चला, कार्ड बाबा किती देत आहेत ते आपण बघूया एकदा आणि मग आपण रीडिंग चालू करूया. पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, वरती दिलेल्या नंबरवरती आज भन्नाट ऑफर आहेत. क्रिस्टलवरती, दिव्यावरती, भरपूर साऱ्या वस्तूंवरती भन्नाट दिवाळी ऑफर आहे. दिवाळी नाही, जन्माष्टमी ऑफर आहे. तर चला, ज्यांना ज्यांना फायदा घ्यायचा आहे ऑफरचा त्या सगळ्यांनी फटाफट आपल्याला वरती दिलेल्या नंबरवरती टेटस बघा. ज्यांना टेटस दिसत नसतील त्यांनी टेटस सांगा, म्हणजे उद्यापासून तुम्हाला ते दिसतील. आजच्या ऑफरमध्ये ज्यांना ज्यांना काही घ्यायचं असेल ते घेऊ शकतात आणि परत तुम्हाला ऑफर पण कळत राहतील, म्हणजे नंबर तुमचा सेव्ह होईल. चला, ओम साईराम. बाबांनी दिलेली आहेत पाच कार्ड, एक दोन तीन चार पाच, पाच कार्ड बाबांनी दिली आहेत. तर चला, आपल्याला बघायचं आहे की बाबा काय म्हणत आहेत. तर त्यापैकी पहिलं कार्ड आहे ते म्हणजे जीवन उद्देश. काय म्हणत आहेत बाबा? ओम साईराम. इस धरती की रखवाली करना तथा प्रकाश कार्यसेवक बनना यही आपका जीवन का उद्देश है. बघा, खूप जणांना माहीत नसतं आपल्या जीवनाचा उद्देशच काय आहे, आपण का जगत आहोत, आपण का आलो आहोत, हे प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडतात. तर ज पृथ्वीचा विकास करण्यासाठी, मानवाचा विकास करण्यासाठी, कुणाचं तरी चांगलं करण्यासाठी, कुणाला तरी चांगली शिकवण देण्यासाठी, आपलं आयुष्य प्रका दुसऱ्याचं आयुष्य प्रकाशमान करण्यासाठी आपलं जीवन आहे, आपण त्यासाठी जन्माला आलो आहोत असे बाबा तुम्हाला सांगत आहेत. आता तुम्ही काय प्रश्न विचारला होता ह्याच्यावरनं ह्याचं उत्तर तुमचं पॉझिटिव्ह आहे, पूर्णपणे होकार आहे त्या उत्तराला बाबांचा, असं सम समज धरा. पण यामध्ये बाबांनी सांगितलं आहे की दुसऱ्यांची सेवा करा, दुसऱ्याच्या आनंदात आनंद माना, दुसऱ्याला काहीतरी आनंद द्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टी या तुमच्या मनासारख्या होतील. ओम साईराम. कार्ड नंबर दोन कुणी ज्यांनी धरला असेल तर त्या कार्ड नंबर दोन मध्ये बाबा एंजल बरोबर फिरत आहेत. बघा, एंजल आणि बाबा किती जवळचे आहेत, म्हणून एंजल घ्या, मी सांगत असते ना, एंजल घ्या. तर स्वयं को स्वेच्छा से बाबा को सौंप दीजिए, अपनी अभिलाषा की कहानी को नहीं. बाबांना काहीच सांगावं लागत नाही की मला काय पाहिजे आहे. बाबांची फक्त अकरा वचनं रोज बोलायची, रोज आठवायची. बाबांनी आपल्याला काय वचन दिलंय, मी अनेक वेळा सांगितले, गुरु जगात गुरूंमध्ये कुणी असेल वचनं देणारे ते ते फक्त आणि फक्त बाबा आहेत. तर त्यांच्या वचनांवर वे विश्वास ठेवा, ना की तुमच्या दुःखांवर. तुम्ही बाबांना तुमचे दुःख सांगू नका, काही करू नका, बाबांना सगळं माहीत आहे. बाबांना एवढंच सांगा, कार्ड सांगते स्वेच्छा, बाबांना एवढंच सांगा, बाबा तुम्हाला माहीत आहे मला काय हवं आहे, तर ती माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. एवढंच बाबांना सांगा, पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास ठेवा, सगळं काही व्यवस्थित होईल असंच बाबा तुम्हालाही सांगत आहे. कार्ड नंबर तीन काय म्हणत आहेत बाबा? ओम साईराम. दुखों का सामना कीजिए, दुख का अनुभव किसी विशेष परिस्थिति के कारण नहीं है, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना करण्यापेक्षा त्याचा सामना करा. तर कोणतंही दुःख तुम्हाला येत असेल, त्याचे कितीही दुःखाचेच अनुभव तुम्हाला येत असतील, तर तुम्ही त्यासाठीच देवानं तुम्हाला निवडले का, तर तुम्ही ते सहन करू शकता, म्हणून तुम्हाला देवानं त्या दुःखासाठी निवड केली आहे. पण दुःखामागून कायम हे सुख येतं. तिथं बाबांची परीक्षा असते, तिथं दैवाची परीक्षा असते, तिथं नशिबाची परीक्षा असते. ती परीक्षा पास व्हायचं आणि पुढं चांगलं जीवन जगायचं असतं. हेच बाबा तुम्हाला सांगत आहेत की कोणत्याही परिस्थितीचा अस्वीकार करणे नाही. मला माझं म्हणजे एखादं दुःख असेल तरी पण ते नाही माझ्या बाबतीत नाही होऊ शकत. समजा आपण नापास झालोय तर आपण असं नाही ना म्हणू शकत, नाही नाही मी नाही नापास झालो, मी नाही नापास झालो, मी नाही नापास झालो, असं नाही म्हणू शकत. तर तिथं स्वीकार करा की हा मी नापास झालोय पण ह्याच्या चौपट परत अभ्यास करेल आणि पुढं पास जाईल. मग ती जीवनाची परीक्षा असो, शाळेची परीक्षा असो, अगर कशाचीही परीक्षा असो, तर जे समोर आलंय त्याचा सामना करा, त्याचा स्वीकार करा की आत्ता तुम्हाला एकानं दगा दिलाय, का दिला, कसा दिला, का म्हणून ते विचारच करू नका. दगा दिलाय ना बाबा, तुम्ही बघून घ्या आता काय करायचं ते, ते त्यांच्यावर सोडून द्या. जे काही झालंय ते त्यांच्यावर सोडून द्या, ते तुम्हाला ह्याच्यातनं व्यवस्थित काढतील बाहेर. हा बाबांचं कार्ड आहे, पण माझा विश्वास आहे दोन हजार टक्के. चला, आकर्षण का नियम, पुढचं कार्ड आहे आकर्षण का नियम, लॉ ऑफ अट्रॅक्शन. बाबांना सुद्धा येतं लॉ ऑफ अट्रॅक्शन. आप एक चुंबक की तरह बनिए और आप चाहते हैं उसे अपनी ओर आकर्षित कीजिए. I am a money magnet. कायमच सांगत असते मी, अफर्मेशन द्या, I am a money magnet. म्हणजे कशालाही मॅग्नेट, चुंबकीय बना. पैसा माझ्याकडं आकर्षित होत आहे, प्रेम माझ्याकडं आकर्षित होत आहे, बंगला माझ्याकडं आकर्षित होत आहे, गाडी माझ्याकडं आकर्षित होत आहे, परदेशी जॉब माझ्याकडं आकर्षित होत आहे, इथला जॉब माझ्याकडे आकर्षित होत आहे, सरकारी जॉब आकर्षित होत आहे. आकर्षण स्वतःमध्ये म्हणजे काय, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जे आपण बोलतो की हा मला हे घर मिळालेलं आहे त्यासाठी thank you universe, तेच बाबा सांगतायत की लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम पाळा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी करा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जो काही तुम्ही प्रश्न विचारला आहे तो फक्त आणि फक्त सुटू शकतो, तो म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीनं.
शेवटचं कार्ड आहे, शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे तीन मंत्र. अच्छी सोच रखिए, अच्छे अच्छे शब्दों का उपयोग कीजिए, अच्छे कार्य कीजिए, आज नहीं तो कल सब जीवन में लौट के आएगा. तर काय सांगतात बाबा, चांगले विचार ठेवा, चांगल्या शब्दांचा उपयोग करा आणि चांगली कार्य करा. हे सगळं तुम्हाला आज जरी तुम्ही दुःखात असून हे सगळं करत असाल तरी ते कधी पलटी मारेल ते तुम्हाला सांगता येणार नाही. त्याचा अनुभव तुम्हाला येईल. चांगलं वागत राहा, चांगलाच अनुभव येईल. वाईट वागत राहा, वाईट अनुभव येईल. हेच बाबांचे तीन मंत्र आहेत की चांगलं राहा, चांगले विचार करा आणि चांगले करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच. पण सगळ्यांनी सगळ्यांनी SS Jyotish Kattaवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस आता दिवाळीपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. धमाकेदार दिवाळी आणि धमाकेदार ऑफर तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, तर जरूर या नंबरवरती संपर्क साधा. ज्यांचे नंबर अजून सेव्ह नाहीये त्यांनी मला सांगा की ताई माझा नंबर सेव्ह नाहीये, मी तुम्हाला पुढची माहिती तिथं नक्कीच देईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.